जयवंतराव आपल्या पत्नीची उठायची वाट बघत होते. शेवटी त्यांनीच आपल्या पत्नीला आवाज दिला, अगं सरिता उठ, अजून किती झोपणार आहेस? अजून बरं वाटत नाही का तुला? तेव्हा सरिताताई उठल्या आणि घड्याळाकडे बघतात तर आश्चर्य म्हण आश्चर्याने त्या म्हणाल्या, अहो नऊ वाजले, मला तुम्ही का नाही उठवले? लवकर का नाही उठवले? तुम्ही नाश्ता पाणी केला का? आणि आता मला बरं वाटते. तेव्हा यशवंतराव हसत म्हणाले, मुद्दामच उठवले नाही. किती दिवसापासून तू आज पहिल्यांदा शांत झोपली होती. सुनबाईसुद्धा घरात नाही म्हणून म्हटले अजून झोपून जावं. तुला आता भूक लागली आहे त्यामुळे तुला उठवले. तेव्हा सरिताताई म्हणाल्या, काय सुनबाई घरात नाही? अहो मग मला उठवायचं ना. रात्री गोळ्या औषधं खाल्ल्यामुळे मला जागच आली नाही. आता मला सांगा, तुम्हाला नाश्त्यामध्ये काय बनवू? सुनबाई घरात नाही, मी तुम्हाला तुमच्या आवडीची खीर बनवू का? मग यशवंतराव म्हणतात, नाही, मला आज साजूक तूप घातलेला आणि त्याच्यावरून काजू बदाम टाकून केळी घातलेला शिरा खायचा आहे. आज तू तुपातला शिराच बनव. सरिताताई उठतात आणि आंघोळ वगैरे आटपून देवपूजा करून किचनमध्ये जातात आणि फ्रीजमधून दूध काढून मस्त तुपामध्ये भाजून गरम गरम भाजून गरम गरम शिरा बनवतात. आणि शिरा बनवत असताना ते विचार करतात, माझ्या पतिरावाने खीर का नाही मागितली? खीर तर त्यांच्या खूप आवडीचे आहे, मला तर शिरा आवडतो. हसत हसत त्या शिरा बनवतात आणि आपल्या पतीला एका वाटीत शिरा खायला देतात. आणि शिऱ्याची वाटी घेऊन यशवंतराव म्हणतात, सरिता, लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपल्या लग्नाला पन्नास वर्ष पूर्ण झाली आहेत आणि हे पन्नास वर्ष आपल्या दोघांनी एकमेकांसोबत खूप आनंदात घालवले आहेत. मी खूप खुश आहे की तुझ्यासारखी भाग्यवान पत्नी माझी जीवनसाथी आहे आणि इतका मोठा प्रवास आपण एक साथ घालवलेला आहे, कोणत्याही संकटाशिवाय. यशवंतराव त्यांचे बोलणे ऐकून सरिताताई खूप खुश होत्या आणि म्हणतात, तुम्हाला सुद्धा लग्न वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. पण तुम्ही मला शिरा बनवायला का सांगितला? तेव्हा यशवंतराव म्हणतात, जर मी तुला बनवायला सांगितला नसता तर तू स्वतःसाठी कधीच बनवला नसता शिरा. त्यामुळे मी विचार केला की चला, लग्नाचा वाढदिवस आहे तर सकाळी सकाळी तोंड गोड करूया आणि दिवसाची सुरुवात करूया. सकाळचे अकरा वाजले होते आणि यशवंतराव सरिताताई दोघेही सोबत बसून शिरा खाऊ लागले. दोघेही खूप आनंदात होते. दोघे जुन्या गोष्टी काढून मोठमोठ्याने हसत होते, आनंदात समाधानी होते. त्याचवेळेस त्यांची सुनबाई अंकिता त्यांच्या खोलीत येते. दोघांनाही असे हसताना पाहून रागाने लालबुंद झाली ती आणि मोठ्या आवाजात म्हणाली, मी जराशी पार्टीला काय गेले तर तुम्ही दोघांनी स्वतःची मनमानी सुरू केली आहे. अरे स्मशानात जायचं वय झालं आहे तुमचं आणि तुम्ही पार्टी करत पार्टी करत आहात, मोठमोठ्याने हसत आहात.
तुमची निम्मी लाकडं मसणात गेली आहेत तरी तुम्हाला रोमांस सुचत आहे का? असं उघड्यावरती रोमांस करताना थोडीसुद्धा लाज वाटत नाही का? अंकिता तिच्या तुपातल्या शिऱ्यातली वाटी पाहते आणि तिचा रागात ती ती रागात म्हणते, आणि तुमची एवढी हिंमत कशी झाली की मला न विचारता किचनमध्ये घुसण्याची, मला न विचारता किचनमध्ये घुसलात आणि हे काय, तुम्ही तूप एवढं नासून शिरा बनवला, एवढं तूप संपवलं. मी थोड्या वेळासाठी पार्टीसाठी गेले आणि तुम्ही घरात तुमची मनमानी सुरू केली. पूर्ण घरावर जसा काही स्वतःचा कब्जाच मारला. या वयात सुद्धा जिवे जिभेचे चोचले पुरवता आहात तुम्ही. तुम्हाला माहीत नाही का तूप साखर किती महाग झाला आहे. आता माझी मुलं जेव्हा शाळेतून परत येतील तेव्हा आता मी काय खायला देऊ देऊ? तूप तर सगळं संपवून टाकलं तुम्ही. मी फक्त पार्टी करायला गेले नव्हते, तिकडे मला एक स्कूलमध्ये सुद्धा काम होतं, मी तिकडे सुद्धा गेली होती. आता मुलं थोड्याच वेळात येत असतील, आता मी त्यांना काय खायला देऊ? जेव्हा तू तूप चपाती मागतील, माहीत नाही का तू साखर काजू बदाम किती महाग आहेत. तेव्हा सरिताताई शांतपणे म्हणतात, सुनबाई एकाच चमचा तूप घातले होतं मी आणि तुझ्या सासऱ्यांना शिरा खाऊशी वाटला होता, त्यामुळे मी बनवला आहे. सुनबाई लगेच तोऱ्यात म्हणाली, अरे आई, ह्या वयात कोणी शिरा खाता का? आणि हे काय, वरतून तुम्ही ड्रायफ्रूटसुद्धा इतके नाचवले आहेत त्यावर. हे सगळं दृश्य बाहेर उभे असलेल्या सुनबाई अंकिताचे बाबा दरवाजातून आडून आडून सर्व काही पाहत होते. मुलीला माहीत नव्हते की तिचे बाबा बाहेर उभे राहून सगळा तमाशा बघत आहेत आणि मुलगी मोठ्या आवाजात सासू सासऱ्यांशी कशी बोलत आहे. तेव्हा यशवंतराव म्हणतात, इतकी का ओरडत आहेस? फक्त दोन वाट्या शिऱ्यांसाठी थोडं सामान नासवलं, थोडं सामान वापरलं म्हणून तू इतकी ओरडतेस. आणि तुझ्या कमाईचा बनवला आहे का? माझा मुलगा कमवतो, त्याच्याच कमाईने हे घर चालतं, त्याच्याच कमाईमधून तुम्ही बनवलेला बनवलेला आहे तो शिरा मी बनवलाय. तू सुद्धा तू त्याच पैशानी पार्टी करतेस ना? कदाचित तू विसरली आहेस की तुझ्या अगोदर हे घर आमचं आहे. आम्ही सुद्धा आमच्या मर्जीने काही खाऊ पिऊ शकतो आणि कुठेही राहू शकतो. तुला अशा प्रकारे बोलण्याचा, रागाने बोलण्याचा अधिकार कुणीच दिलेला नाही. आपल्या सासऱ्यांचे बोलणे ऐकून अंकिता अजूनच रागाने लालबुंद झाली आणि म्हणाली, हे म्हाताऱ्या, आता हे घर तुझं नाही, माझ्या नवऱ्याचं आहे आणि त्यांच्यानंतर माझं घर आहे. जर या घरात राहायचं असेल ना तर माझ्या हिशोबाने राहावं लागेल, नाहीतर तुमच्यासाठी सदैव या घराचे दरवाजे उघडे आहेत. तुम्ही केव्हाही तुमचं गाठोडं बांधून बाहेर निघून जाऊ शकता. बोलता बोलता अंकिताने शिऱ्याची वाटी यशवंतराव यांच्या हातातून हिसकावून घेतली आणि मागे न बघता फेकून दिली. तेव्हाच त्या गरमागरम शिऱ्याचे कण तिच्या बाहेर उभे असलेल्या बाबांच्या तोंडावर देखील उडले.
पुढे अंकिता ओरडून म्हणते, तुमचे अजून दोन मुलं आहेत की मी की मी मोठी सून आहे याचा अर्थ आयुष्यभर तुमची सेवा करत राहू का? छोट्या मुलांचं सुनांचं काहीच कर्तव्य नाही का? छोटी मुलं तर बाहेरच्या देशात बसून आयुष्य जगत आहेत, आयुष्य आरामात राहतात आणि सगळे काम मला एकटीला करावं लागत आहे. मी तुमचा ठेका घेतलाय का? ठेका घेतलाय का सा सगळं सांभाळायचा किंवा उचलला नाही आहे? तेव्हा यशवंतराव शांत आवाजात म्हणतात, सुनबाई अस आम्ही असे जगावे काय, असे काय केले की तू एवढी भडकली आहेस? फक्त शिरा तर बनवला आहे ना, तो सुद्धा एकच वाटीचा तर बनवला आहे. यावर अंकिता अजून ओरडून म्हणते, मग मला ना विचारता का बनवला शिरा? आणि जर बनवायचाच होता तर माझी येण्याची वाट पाहिली का नाही तुम्ही? तुम्हाला राहवत नाही का? हे बघा, इथून पुढे माझ्या स्वयंपाकघरात मला विचारल्याशिवाय पाऊल ठेवले तर मी तुमच्यासाठी चांगले होणार नाही. हे या घराची मी मालकीण आहे आणि तुमचा मुलगा माझा पती आहे आणि मी त्याची बायको आहे आणि नवऱ्याच्या प्रत्येक गोष्टीवर त्याच्या बायकोचाच हक्क असतो, नाही की तुमच्यासारख्या म्हाताऱ्यांचा. मी जसे म्हणेल तसे तुम्हाला राहावं लागेल, करावं लागेल. मी जे म्हणेल तीच पूर्व दिशा असेल. एवढं बोलून अंकिता आपली खोलीत निघून गेली. यशवंतरावांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ते आपल्या नशिबाला दोष देऊ लागले. सरिताताई आणि यशवंतरावांना तीन मुलं होती. त्यांच्या घरची आर्थिक स्थिती ठीक नव्हती, तरी दुसऱ्यांच्या बरोबर त्यांनी आपल्या तिन्ही मुलांनाच खूप चांगल्या प्रकारे चांगल्या शाळेत घालून खूप मोठं शिक्षण दिलं होतं, त्यांना शिकवलं होतं. दोन्ही छोटी मुलं डॉक्टर झाली आणि मोठा मुलगा निलेश हा आर्मीमध्ये कामाला लागला होता. दोघेही नवरा बायको आपल्या मुलांची प्रगती पाहून खूप आनंदात होते. त्यांनी आपले पूर्ण आयुष्य आपल्या मुलांवर खर्च केले होते. तीनही मुलांनी प्रेमविवाह केला होता. दोन्ही छोटी मुलं आपापल्या बायकोसोबत परदेशात निघून गेले होते आणि तिथेच हॉस्पिटलमध्ये नोकरी करू लागले होते. मोठा मुलगा निलेशच्या आपल्या आईवडिलांवर खूप प्रेम होते, परंतु त्यांच्या दोन छोट्या मुलांना आपल्या आईवडिलांची एवढी पर्वा नव्हती. आणि अंकिता याचीच खुन्नस आपल्या सासू सासऱ्यांवर सासू सासऱ्यांवर काढत होती. आपल्या सासू सासऱ्यांना ती खूप त्रास द्यायची. यशवंतराव आज अक्षरशः रडत होते आणि स्वतःला दोष देत होते की त्यांनी आपल्या म्हातारपणासाठी काहीच का नाही वाचून ठेवलं, थोडीफार बचत का नाही आपल्यासाठी ठेवली. ते त्यांनी आपल्या दोन दोन मुलांच्या मेडिकलच्या शिक्षणासाठी आपले घरसुद्धा विकले होते. आणि आज ही परिस्थिती होती की मुलगा आणि सोन्याच्या तुकड्या सुनेच्या तुकड्यांवर जगायला लागत होतं त्यांना. सरिताताई आणि यशवंतराव हाच विचार करत होते की त्याच वेळेस अंकिता पुन्हा आपल्या खोलीतून बाहेर आली आणि झटक्यात ओरडत म्हणाली, आत्ता गप्पा मारत बसू नका. हा जो शिरा खाली फरशीवर घरभर पसरला आहे ना, त्यामुळे सगळी फरशी खराब झाली आहे. पटकन ती फरशी साफ करा. अंकिताचे बोलणे ऐकून दोन्ही प दोघीही पती पत्नींच्या डोळ्यात अश्रू जमा झाले. सरिताताई तर डोळ्यात अश्रू घेऊन फरशी साफ करू लागल्या.
सगळ्या फरशीला पोछा मारला त्यांनी आणि आपल्या खोलीत जाऊन रडू लागल्या. आणि इकडे अंकिताचे बाबा दरवाजाच्या आडून ही सर्व काही दृश्य पाहत होते. त्यांनी लज्जेने मान खाली घातली होती आणि ते अंकिताला न भेटताच पुन्हा आपल्या घरी निघून गेले. ते घरी आले तेव्हा हॉलमध्ये सोफ्यावर बसलेले होते. त्याचवेळी त्यांची मोठी सून तिथे आली आणि म्हणाली, बाबा हातपाय धुवून घ्या. धाकट्या सुनेने जेवणाचे ताट आणले आणि म्हणाली, बाबा जेवण गरम आहे, खाऊन घ्या. मग दोघी सुना तिथून निघून गेल्या. काही वेळानंतर त्या दोघी सासऱ्यांना पाणी घेऊन येतात. तेव्हा ते पाहतात की वाढलेले जेवणाचे ताट जसंच तसं आहे. दोघी सुना दामोदर रावांकडे म्हणजे सासऱ्यांकडे पाहतात तर ते शून्य ठरवलेले होते, काहीतरी खोल विचारात बसले होते, शून्यावर नजर लावून बसलेले होते. त्यांच्यातोंडून काहीच आवाजही निघत नव्हता. तेव्हा त्या दोघी सुना म्हणतात, काय झालं आहे बाबा, तुम्ही तर ताईंना भेटायला गेला होतात ना? काय झालं आहे का तिकडे सर्व ठीक तर आहे ना? तुम्ही जेवण का नाही केलं? जेवण थंड झालं आहे. बाबा जेवण परत गरम करून आणू का? एवढा अभिमान वाटत होता. ते म्हणाले, नाही पोरींनो, असं काहीच नाही. आज मी अंकिताला भेटायला गेलो होतो. तिथे अंकिता आपल्या सासू सासऱ्यांसोबत जनावरांपेक्षा सुद्धा खूप वाईट वागत होती. कोणी माणूस आपल्या शत्रूसोबत इतकं वाईट वागू शकत नाही, इतकी ती वाईट वागणूक तिच्या सासू सासऱ्यांना देत होती. तर कोणी आपल्या पाळीव प्राण्यांसोबत सुद्धा करणार नाही. एखादा प्राणी आपल्याजवळ राहिला किंवा त्याला आपण पाळलं तरी त्याचा दोन दिवसात आपल्याला लळा लागतो. पण ती आपल्या आईवडिलां वडील वडिलांसमान आपल्या आईवडिलांसमान सासू सासऱ्यांसोबत इतकं वाईट वागत होती की ते सगळं पाहून मी खूप भारावून गेलो होतो. दामोदर आपल्या सुनांसोबत बोलतच होते की तिथे हॉलमध्ये त्यांची बायको अनिताताई येतात. दामोदरराव आपल्या पत्नीला म्हणतात, आणि ते ऐकलंस ना तू, मला तू मी तिला ध शिकवले तर भरपूर, पण तिला माणुसकीचा धडा शिकवायला शिकवायला विसरलो. आपल्या संस्कारात काहीतरी कमी राहिलं अनिता. प्रत्येक बापासारखा मला सुद्धा माझ्या लेकीवर गर्व होता की जिथे जाईन तिथे माझं नाव काढेल, माझी मान उंच करेल. पण ती एवढ्या खालच्या पातळीला गेली की बोलता बोलता दामोदरराव रडू लागले. तेव्हा त्यांची बायको अनिताई अनिताताई म्हणाल्या, मग तुम्ही तिथे तिला कानाखाली का नाही मारली? तिला ओरडलात का नाही? हात पकडून तिला इथे का नाही आणली? इथे आणले असते तर मी तिला समजावले असते. तेव्हा दामोदरराव म्हणाले, अगं अनिता, ते आपल्या सासू सासऱ्यांसोबत इतकं गलिच्छ भाषेत आणि मोठ्या आवाजात बोलत होते की मला आतमध्ये सुद्धा जाऊन त्यांच्या नजरेला नजर मिळवायला सुद्धा लाज वाटत होती.
मी तिचा बाप आहे. मी आता तुम्हाला सांगते, मी तर आता तिच्याशी कोणतेही संबंध ठेवणार नाही. आजपासून त्या मुलीसाठी माझ्या घरचे द कायमचे दरवाजे बंद झाले आहेत. आणि माझी तुम्हा सर्वांना एकच विनंती आहे की तुम्ही लोकसुद्धा तिच्याशी आपले असलेले सर्व नाते संपवा. यापुढे ती माझ्या घरी येता कामा नये आणि तुम्हीसुद्धा तिच्या घरी जाऊ नका. ही माझी तुम्हाला दोन सुनांना आणि माझ्या बायकोला आणि माझ्या मुलांना हात जोडून विनंती आहे. जशी ती माझी मुलगी मुलगी नाही तशी तुमची बहीण नणंदसुद्धा नाही. दामोदररावांचे बोलणे ऐकून अनिताताई म्हणाली, नाही हो, असं नका बोलू. असं बोलून कसं चालेल? आपण तिचे आई वडील आहोत, आपण मोठे आहोत, आपल्याला लहानग्यांना योग्य मार्गावर आणावंच लागेल. हे आपले कर्तव्य आहे. आपण तिला एक संधी देऊया. तेव्हा मोठी सून देखील म्हणाली, बाबा आई बरोबर बोलत आहे. पुढच्या आठवड्यात दिवाळी आहे, भाऊबीज आहे, तेव्हा ताई तिच्या दादांना ओवाळण्यासाठी येईल, तेव्हा आपण त्यांना नक्कीच धडा शिकवू. आता तुम्ही हे सगळं आमच्यावर सोडून द्या, तुम्ही अजिबात काळजी करू नका. दामोदरराव बोलू लागले, आणि तर मला आज स्वतःला खूप असह्य जाणवत आहे. मी माझ्या मुलीला जगातला सगळा आनंद तिला दिला, तिचे सगळे हट्ट पुरवले, तिचे खूप लाड केले, तिला सगळं काही दिलं, पण चांगला माणूस मी तिला बनवू शकलो नाही. आणि त्या ताईंनी आपल्या पतीला म्हणजे दामोदररावांना दिलासा दिला, आधार दिला आणि मनाला म्हणाली, सोडा हो, ही देखील वेळ आता तुटण्याची नाहीये. भाऊबीजच्या दिवशी आधी अंकिताला इकडे घेऊन या, मग पुढे काय करायचं ते आपण ठरवू. तिला कसा असा धडा शिकवू की तिला आयुष्यभर पुरेल आणि लक्षातही राहील. मला विश्वास आहे की तुम्ही तिला व्यवस्थित समजावून सांगाल. चला आता दोन घास खाऊन घ्या. आपल्या बायकोचे बोलणे ऐकून दामोदर रावांना खूप चांगले वाटले. पुढच्या आठवड्यातच दामोदरराव आपल्या मुलीच्या अंकिताच्या सासरी जातात आणि यशवंतराव आणि सरिताताई यांना हात जोडून नमस्कार करतात. ते त्यांना त्यांच्या तब्येतीची विचारपूस करतात आणि खूप चांगले बोलतात आणि आपल्या मुलीला अंकिताला दिवाळीसाठी भाऊबीजेसाठी आपल्या घरी नेण्यास परवानगी मागतात. म्हणतात की जर तुमची परवानगी असेल तर मी अंकिताला तिच्या माहेरी घेऊन जाण्यासाठी आलेलो आहे. वर्षातून येणारा सण आहे आणि हा सण मुलीशिवाय तर अपूर्णच आहे. मुलीशिवाय हा सण साजरा करू शकत नाही. तेव्हा अंकिता येते आणि आपली सासू सासऱ्यांकडे रागाने पाहते आणि आपल्या बाबांना म्हणते, बाबा आपल्या घरी जाण्यासाठी कसली कसली आणि परवानगी तुम्ही त्यांच्याकडून मागताय? का परवानगी मागत आहात? दामोदर रावांना आपल्या मुलीचा खूप राग येतो. ते म्हणतात, त्यांना विचारणार नाही तर मग आणखी कोणाला विचारणार? जावाई बापू तर घरात नाही आणि जरी ते घरात असले ते घरात असले तरी मी तुझ्या सासू सासऱ्यांचीच परवानगी मागितली असती. त्यांच्या परवानगीशिवाय मी तुला घेऊन गेलोच नसतो. यावर अंकिता मात्र मग काहीच बोलत नाही.
तिचे सासू सासरे काही बोलत बोलत इकडे तिकडेच्या घरी पोचतात. अंकिताला खूप आनंद होतो आणि आपल्या दोन्ही वहिनींची ती जाऊन गळ्यात पडते. घरी आल्यानंतर तिला सगळे दिसतात पण आपली आई दिसत नाही. त्यामुळे ती तिच्या बाबांना म्हणते, बाबा आई कुठे आहे? आई दिसत नाही. तेव्हा तिचे बाबा दामोदरराव म्हणतात, वरती तिच्या बेडरूममध्ये असेल. अंकिताचे आपल्या आईवरती खूप प्रेम होते, परंतु आज तिला तिची आई दिसली नाही म्हणून तिला खूप चिंता वाटू लागली होती. ती चिंतेत असतानाच कोणत्या तरी रूममधून तिला को ओरडण्याचा आवाज आला. त्यामुळे ती त्या रूमकडे गेली जिथे खूपच अंधार होता. ती एक रूम होती, एक अडगळीची रूम होती, जिथे घरातल्यांना न वापरण्याच्या न वापरण्याच्या वस्तू टाकून दिल्या होत्या आणि तिची आई त्या रूममध्ये तिला दिसली होती. अंकिता आपल्या वहिनींना म्हणाली, वहिनी हा काय प्रकार आहे? माझ्या आईला स्टोअर रूममध्ये का बसवलं आहे? तेव्हा तिच्या दोन्ही वहिनी म्हणाल्या, म्हातारीच्या जिभेचा खूप चौचलेपणा वाढला आहे. दिवसभर काही ना काही खात असतात आणि मग पोटात दुखणे, उलट्या होतात. त्यामुळे आम्ही त्यांना या रूममध्ये बंद केलं आहे. पूर्ण घरात दुर्गंधी पसरली आहे. या रूममध्ये राहिल्या तर दिवसभर उलट्या करत राहिल्या तर आम्हीच आमची काहीच हरकत नाही. आपल्या भावाच्या बायकोच्या असे प्रकारचे बोलणे ऐकून अंकिता म्हणाली, वहिनी म्हातारपणात वेगळं खाण्यापिण्याचं मन होत नाही का? अहो वहिनी, आईची तब्येत खराब झाली होती तर तिला औषध दिलं नसते असते, नाहीतर तिला डॉक्टरांकडे घेऊन गेला असता. पण तिला या स्टोअर रूममध्ये बंद करून का ठेवलं आहे? तिला किती त्रास होत असेल. आणि तुम्हाला बाबा बाबासुद्धा काहीच म्हणाले नाही का? अंकिताचे बाबा दामोदरराव म्हणाले, पोरी काय सांगू तुला, आता इथे सुनांचंच राज्य आहे. त्यांचेच मनाने सगळं काही चालतं. आम्हा म्हाताऱ्यांना कोण विचारतं गं? अंकिता रागातच म्हणाली, का बाबा, हे घर तुमचं आहे ना? हे घर तुमचंसुद्धा नाही का? पहिले हे घर तुमचं आहे, मग दादा बहिणीचं. अंकिताचे बोलणे ऐकून तिची छोटी वहिनी म्हणाली, ताई तुम्ही तर शांतच बसा. तुम्ही तर पाहुण्या म्हणून आल्या आहात ना, मग तुमचा सोनसलीचा कार्यक्रम करा, भावाला ओवाळा, दिवाळीची साडी घ्या आणि शांतपणे आपापल्या घरी निघून जा. आमच्या घरात लक्ष देऊ नका, तेच तुमच्यासाठी चांगलं होईल. मग दोन्ही सुनांनी सासूला डो स्टोअर रूममध्ये बंद केले आणि आपापल्या रूममध्ये गेल्या. अंकिताला राग तर सातव्या आसमानावर पोहोचला होता. ती रागाने पूर्णपणे लालबुंद झाली होती आणि दरवाजावर लाथ मारून आपल्या आईला बाहेर काढले. तिने आपल्या आईला औषध पाणी दिले आणि गरम गरम जेवण बनवून भरवू लागली. अंकिता आपल्या आईबाबांना म्हणाली, आई बाबा, तुमच्या दोन्ही सुनांना दोन्ही सुनांना थोरा मोठ्यांशी कसं वागायचं बोलायचं याची अजिबात अक्कल नाही आहे. त्यांच्या आईवडिलांनी त्यांना त्यांच्यावर अजिबात चांगले संस्कार केलेले नाही. त्या आईवर इतका अत्याचार करत होत्या तर तुम्ही का नाही केलं? दोन्ही दादासुद्धा काय बोलले नाही का? बोलले नाही का त्यांच्या बायकांनी? त्यांच्या बायकांनी त्यांच्या नवऱ्याला फुगवलेलं असेल, पण तुम्ही काय इतका अत्याचार सहन करत आहात? या घरावरती पहिला हक्क तुमचाच आहे. तुम्हीच हे घर उभं केलेलं आहे. तुम्हीच दादाला आणि मोठ्या दादाला शिकवलं देखील आहे आणि त्यामुळेच ते आज इतके पैसे कमवू शकत आहेत. चांगल्या ठिकाणी नोकरीला आहेत, पगार पाणी चांगला आहे. तुमच्यामुळे आज जी काही परिस्थिती आहे ती आहे. मग त्या दोघी अशा का वागतात? जर तुम्ही त्यांच्या कानाखाली मारायला हवी होती. आपल्या मुलीच्या अंकिताचे बोलणे ऐकून दामोदर रावांनी तिच्या जोरात कानाखाली मारली. अंकिताला दोन मिनिटं काहीच कळालं नाही. ते हैराण झाले आणि दामोदर रावांनी आपल्या म्हणाली, अहो बाबा, हे काय करताय? काय झालं तुम्हाला? चुका तर वहिनींनी केलेल्या आहेत आणि तुम्ही मलाच का मारत आहात? काय झालंय बाबा? तुम्हाला काय झालंय? मला का मारले? यावर दामोदरराव म्हणाले, त्या दिवशी जेव्हा तुझ्या सासूबाईंनी थोडासा शिरा बनवला होता तेव्हा तू किती तमाशा घातला होतास. त्यावेळेस तुला लाज नाही वाटली का? दरवाजाच्या फटातून मी सगळा तमाशा पाहत होतो. तिथूनच मी तुझ्या नालायकपणा पाहून माघारी फिरलो. अगं मी तर तुला भेटायला आलो होतो, पण तुझा तो धिंगाणा पाहून मी स्वतःला कम नशिबी समजावं लागलं मला. अगं नशीब समज की तुला देवासारखे सासू सासरे मिळाले आहेत आणि तू त्यांच्यासोबत अशी वागत होतीस. त्यांना जेवणासाठी तीळ तीळ मारतेस, त्यांना तडफडत ठेवतेस, त्यांना किचनमध्ये तुझ्या परवानगीशिवाय जाऊन देखील देत नाहीस, त्यांच्यावर स्वतःचा हुकूम चालवतेस, नको नको ते काम त्यांच्याकडून करून घेतेस. ही कोणती पद्धत आहे थोरा मोठ्यांशी वागायची? तुझ्यावर संस्कार चांगले झाले नाहीत का? अगं त्यांनी स्वतःचा मुलगा तुला दिला आहे आणि जर त्याच मुलाला माहीत पडले ना की तू त्याच्या आईवडिलांसोबत अशी वागतेस, तेव्हा तो तुला माफ करेल का? तुला इज्जत देईल का? हा विचार तरी तू करायला हवा होतास. तेव्हा अंकित रडत रडत म्हणते, मग काय करू बाबा, मी घरातील मोठी सून आहे. याचा अर्थ आयुष्यभर म्हाताऱ्या आईवडिलांची सेवा मीच करत बसू का? त्यांना अजूनही दोन मुले दोन सुना आहेत, मग त्यांचं कर्तव्य काहीच नाही का बाबा? जेवढे मला सासू सासऱ्यांनी दिलं आहे तेवढेच मी त्यांची सेवा करेल. जेवढं मला सासऱ्यांनी दिलं आहे तेवढं त्या दोघींना सुद्धा दिलेलं आहे ना बाबा. मग मीच का त्यांना सांभाळायचं? हुकुमाचा एक करून घेतलाय. आपल्या मुलीचे अंकिताचे बोलणे ऐकून दामोदर म्हणाले, पोरी त्यांची करणी त्यांचे करणे त्यांच्यासोबत आहे, तुझं कर्म तुझ्यासोबत आहे.
जसं पेरेल तसंच उगवेल ना, आणि तसंच फळ मिळतील. मग तो का त्या पापात तू का त्या पापी पापात भागीदारी बनत आहे? जर तो सुद्धा तसंच केले तर तू जर तसेच केले तुझ्यात आणि त्यांच्यात काय फरक राहिला? तू कधी तुझ्या दिरांसोबत बोलली आहे का की आईबाबांना त्यांच्या तुमच्याकडे घेऊन जा म्हणून तू असा विचार का करत नाहीस? कदाचित असं होऊ शकते की जावई बापू आर्मीमध्ये काम करत आहे म्हणूनच ती एकटी कशी राहतील, तू एकटी कशी राहशील म्हणून ते आईबाबांना तुझ्याजवळ सोडून गेले असतील. त्यांनी तुझ्या भल्याचाच विचार केला असेल ना, पण तू गैरसमज करून घेतला आहेस. हे बघ अंकिता, तुझ्या दोन्ही वहिनी आमच्याशी अशा वागल्या म्हणून तुला खूप राग आला, कारण तुम्ही आम्ही तुझे आई वडील आहोत, तसेच तुझे सासू सासरे देखील आहेत, जावई बापूंच्या आई वडील आहेत. मग त्यांना हे कळाल्यावर काय होईल? ते तुला घराच्या बाहेर हाकलून देतील. तेव्हा तर मी तुला माझ्या घरात देखील जागा देणार नाही. मग तेव्हा तू काय करशील? हे बघ, तुझ्या दोन्ही बहिणी आमच्याशी जे काही वागल्या ते सर्व नाटक होतं, तुला समजवण्यासाठी, तुझ्या डोक्यात प्रकाश पडण्यासाठी. इतके तुझ्या दोन्ही बहिणी तुझ्या आईवडिलांच्या मागे पुढे करत असतात, आम्हाला काय नको हवं ते पाहत असतात, आमची सेवा करतात. कधी ते आमच्याशी मोठ्या आवाजात सुद्धा बोललेले नाहीत. खूप संस्कारी आहेत. तुझ्या आईला आणि मला आमच्या सुनांचा खूप अभिमान वाटतो की आम्हाला अशा मुली भेटल्या आहेत, अशा सुना मिळाल्या आहेत. तसे त्यांना ज्यांनी त्यांना संस्थे संस्कार दिले आहेत त्यांच्या आईवडिलांना आईवडिलांचा देखील आपल्या मुलीचा कितीचा किती अभिमान वाटत असेल. पण आमचं नाही ना नशीब तसं. मी तुझे सगळे लाड पुरवले, तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण केल्या, तुला खूप चांगले संस्कार दिले, पण तुला चांगला माणूस बनवू शकलो नाही मी. आज लाज वाटते मला तुझा बाप म्हणून घेताना, आणि तुला माझी मुलगी म्हणायची देखील लाज वाटते. आपल्या वडिलांचे दामोदररावांचे बोलणे ऐकून अंकिताला आपल्या चुकीची जाणीव झाली. ती लगेच आपल्या आईवडिलांची माफी मागते आणि म्हणते, माझी चूक झाली बाबा, मला क्षमा करा. मी आत्तापासून आजपासून माझ्या सासऱ्यां सासू सासऱ्यांसोबत खूप चांगल्या प्रकारे वागेल, एक चांगली सून बनवून दाखवेल. मग एक दिवस तुम्हाला पण माझा अभिमान वाटेल आणि माझ्या सासू सासऱ्यांना देखील माझा अभिमान वाटेल. अशी मी सून होऊन दाखवेल, तुम्हाला मी वचन देते बाबा. आपल्या मुलीच्या अंकिताचे बोलणे ऐकून दामोदररावांना आणि अनिताताईंना खूप आनंद झाला.
अंकिताच्या दोन्ही वहिनी बाहेर आल्या आणि अंकिताची माफी मागितली. तेव्हा अंकिता आपल्या दोन्ही वहिनींना म्हणाली, वहिनी माफी का मागत आहात तुम्ही माझी? आज खरं तर आज तुमच्यामुळेच माझे डोळे उघडलेले आहेत. दिवाळीचा सण साजरा झाला, भाऊबीजीची ओवाळणी झाली आणि दुसऱ्या दिवशी अंकिता पुन्हा आपल्या सासरी आली.
सासरी आली तेव्हा तिचे सासू सासरे आपापले सामान पॅक करून कुठेतरी जाण्याची तयारी करत होते. हे पाहून अंकिता म्हणाली, आई बाबा तुम्ही कुठे चालले आहेत? तेव्हा तेव्हा यशवंतराव म्हणतात, कुठेही जाऊ, जिथे आसरा मिळेल तिथे राहू, पण पण आता इथे राहणार नाही, तुला त्रासही देणार नाही आणि आम्ही तुझीच येण्याची वाट पाहत होतो, म्हणजे तुझे घर तुला स्वाधीन करता येईल आणि आम्हालाही निघता येईल, नाहीतर आम्ही कधीच निघून गेलो असतो. आपल्या सासऱ्यांचे बोलणे ऐकून अंकिता रडू लागली रडू लागली आणि त्यांच्या पायावरती आपलं नाक रडून रडू लागली आणि माफी मागू लागली. म्हणाली, आई बाबा तुम्ही मला सोडून जाऊ नका, तुमच्याशिवाय इथे मला कोण आहे, मी एकटी मुलांना घेऊन कशी राहू, तुम्ही निघून गेल्यावर मी माझ्या नवऱ्याला काय उत्तर देऊ, इथून पुढे असे होणार नाही, मला माफ करा, माझ्याकडून कोणत्याही प्रकारचा त्रास मी होऊ देणार नाही तुम्हाला. अंकिता खूपच जास्त रडत होती. तिच्या रडण्यावर तिच्या सासूसासऱ्यांना खूप दया आली आणि तिने लगेच त्यांची माफी मागितली आणि त्यांनी देखील तिला माफ केलं होतं आणि म्हणाले, हे बघ सुनबाई, म्हातारपणी आईवडिलांना सगळ्यात जास्त आपल्या मुलांच्या प्रेमाची गरज असते, महागातल्या वस्तूंची नाही. आम्हाला तुझ्याकडून काहीच नको आहे. आम्ही तुला हे सुद्धा म्हणत नाही की तू आमची सेवा कर, आमचं पुढं पुढं कर, फक्त आमच्याशी दोन शब्द प्रेमाने बोल एवढीच आमची इच्छा आहे. आपल्या सासऱ्यांचे बोलणे ऐकून अंकिताने लज्जेने मान खाली घातली आणि पुन्हा एकदा सासू सासऱ्यांची मनापासून माफी मागितली आणि त्यांच्या बॅगा उचलून पुन्हा त्यांच्या खोलीत जाऊन नेऊन ठेवल्या. त्यानंतर अंकिता किचनमध्ये गेली आणि गरम गरम साजूक तुपातला पुन्हा तसाच ड्रायफ्रूट्स घातलेला शिरा बनवून आणला आणि आपल्या सासू सासऱ्यांच्या सासू सासऱ्यांना घेऊन आली. ती खूप प्रेमाने तिने आपल्या सासू सासऱ्यांना तो तुपातला शिरा खाऊ घातला. हे पाहून यशवंतरावांच्या आणि सरिताताईंच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. काही वेळानंतर अंकिताचे बाबा दामोदरराव तिच्या घरी येतात आणि अंकिताला आशीर्वाद देतात. आपल्या सासू सासऱ्यांची सेवा करताना पाहून त्यांना त्यांच्या मुलीचा अभिमान वाटतो आणि मग असेही ते म्हणतात की आता मात्र तू माझी सर्वात चांगली मुलगी आहेस, संस्कारी मुलगी आहेस. लगेच दामोदरराव अंकिताच्या सासऱ्यांची आणि सासूची देखील माफी मागतात. माफ करा मला, आमच्या मुलीने आत्तापर्यंत तुम्हाला जर त्रास दिला, जी चुकीची वागणूक दिली त्याबद्दल मी आता तुम्हाला वचन देतो की माझी मुलगी तुमची सून यापुढे कधीही तुम्हाला परत कोणत्याही प्रकारचा त्रास देणार नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे सांगायची गोष्ट, ती माझी मुलगी आहे आणि तिच्या चुकांवरती पांग मी पांघरून न घालता ती काय चुकीचं वागत आहे हे समजून घेऊन तिला तिच्या चुकीची जाणीव करून तिच्या कर्तव्याची आठवण करून दिली. आणि हीच आठवण, हेच संस्कार प्रत्येक आईवडिलांनी आपल्या लग्न झालेल्या मुलीवरती केले पाहिजेत, तरच लग्न झालेली मुलगी ही आपल्या आईवडिलांप्रमाणे सासू सासऱ्यांचा सांभाळ करेन.
मित्रांनो, आपण आपल्या आईवडिलांचा जसा आदर करतो ना, जसे ते आपल्याला प्रिय असतात, तसेच आदर आपल्या सासू सासऱ्यांचा सुद्धा करायला हवा. हीच आपली संस्कृती आहे. जर घरात जर घरात आई वडील असतील, सासू सासरे नसतील तर त्या घराला घरपण नसतंच. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, अंकिताच्या बाबांनी आणि तिच्या वहिनींनी तिला जी अद्दल घडवली, योग्य प्रकारे घडवली की नाही याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आजची ही कथा आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.